नमस्कार, मी वैशाली Datta Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिना हा लागलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. तर मार्गशीर्ष महिन्यात मंगळवार आणि शुक्रवारी आपण अन्नपूर्णा मातेची आपण सेवा करू शकतो. ती सेवा कशी करायची ते मी या आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग बघूया. सर्वप्रथम मी एक छोटासा चौरंग घेतला आहे. आता त्यावर लाल रंगाचे स्वच्छ कापड अंथरून घेणार आहे. आता या कापडावरती तांब्याचे तामण ठेवणार आहे आणि तामणमध्ये नागवेलीचे सात पाने गोलाकार ठेवणार आहे. आता यानंतर मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती समोर ठेवून मातेचे पाण्याने व दुधाने अभिषेक करून घेणार आहे. आता अभिषेक करताना मनात एकच भावना ठेवायची, अन्नपूर्णा माते आमच्या घरावर नेहमी कृपा ठेव. ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करायचा. आता अभिषेक नंतर मातेची विधिवत स्थापना करून घेणार आहे. तामणमध्ये पहिले हळदी कुंकू टाकून घेणार आहे, मग मातेची स्थापना करून घेणार आहे. आता मातेला हळदी कुंकू लावून घेणार आहे आणि मातेच्या पायावर अक्षता अर्पण करणार आहे. आता मातेला हळदी कुंकू लावताना आपण संकल्प करून घ्यायचा आहे. मातेला सांगायचं आहे की माझी ही इच्छा आहे, माझ्या घरावरती तू भरभराट येऊ दे, सुख समृद्धी येऊ दे, धनसंपदा येऊ दे आणि तुझे सोन्याच्या पावलांनी माझ्या घरात आगमन कर तू. हे सर्व झाल्यानंतर आता काय करायचंय, अन्नपूर्णा मातेवर अकरा मूठ तांदूळ डोक्यावर अर्पण करायचंय आपल्याला आणि प्रत्येक मूठ टाकताना हा मंत्र जप करायचा आहे. ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः हा मंत्राचा जप आपल्याला अकरा वेळेस बोलायचा आहे. आता हा मंत्र मी अकरा वेळेस जप करून घेणार आहे. तसेच तुम्ही एकशे आठ वेळेस, एकशे एकवीस वेळेस हा मंत्र आपण जप करू शकतो. आता मी पिवळ्या रंगाचे सुंदर फुले अर्पण करून घेणार आहे. धूप आणि दीपने ओवाळून घेणार आहे मातेला. मी तेलाचा आणि तुपाचा दिवा लावते. तेजस्वी दिव्याच्या प्रकाशात मातेचे रूप आणखीनच प्रसन्न दिसत आहे. मी मार्गशीर्ष महिन्यात दर मंगळवारी आणि शुक्रवारी अशा पद्धतीने ही पूजा करून घेते. ही पूजा करताना मला असा भास होतो की साक्षात अन्नपूर्णा माता माझ्या घरी येऊन बसली आहे. तर अशा पद्धतीने माझी आजची अन्नपूर्णा मातेची पूजा संपन्न झालेली. ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला सांगा तुम्ही. आणि अन्नपूर्णेची माताची सेवा ही प्रत्येकाच्या घरी व्हायलाच पाहिजे. मार्गशीर्ष महिना असो या श्रावण महिना असो या महा महिना असो, या महिन्यामध्ये आपल्या अन्नपूर्णे मातेची ही सेवा केलीच पाहिजे आणि दर शुक्रवारी तरी केलीच पाहिजे ही पूजा. ओम श्री अन्नपूर्णे माते.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शङ्करप्राणवल्लभे। ज्ञानवैराग्यसिद्ध्ये भिक्षां देहि च पार्वती। ह्रीं अन्नपूर्णायै नमः। अन्नपूर्णे सदा पूर्णे शङ्करप्राणवल्लभे। ज्ञानवैराग्यसिद्ध्ये भिक्षां देहि।